नाथ नगरीतील अतिक्रमणे दूर होणार. मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठाचा निर्णय. शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष शेखर निचळ यांच्या प्रयत्नांना यश. आठ आठवड्यात अतिक्रमणे हटवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या खरसुंडी, तालुका आटपाडी येथील श्री सिद्धनाथ तीर्थक्षेत्रावरील सर्व अतिक्रमणे आठ आठवड्याच्या मुदतीत दूर करावीत असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने दिनांक बावीस डिसेंबर रोजी दिले आहेत. याबाबतची जनहित याचिका शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख शेखर निचळ यांनी दाखल केली होती. या याचिकेवरून जो निकाल आलाय त्या संदर्भात शेखर निचळ यांच्याशी केलेली बातचीत. नमस्कार, मराठी Times आपलं स्वागत आहे. खरसुंडी मंदिर परिसरातील एकशे पंच्याहत्तर अतिक्रमणासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयातून शेखरभाऊ निचळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख यांनी जो निर्णय आणला आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. शेखरभाऊ नमस्कार. मुंबई उच्च न्यायालयातून आपण जो निर्णय आणला अतिक्रमणासंदर्भात, ते तुम्हाला का गरज वाटली?
सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि भारतभर ज्या तीर्थक्षेत्राचा नावलौकिक आहे ते श्री सिद्धनाथ मंदिर तीर्थक्षेत्र खरसुंडी. या तीर्थक्षेत्राचा सर्वांगीण विकास व्हावा आणि खरसुंडी गावचा सुद्धा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने मी एक जनहित याचिका माननीय उच्च न्यायालय मुंबई हायकोर्टमध्ये जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये दाखल केली होती. याला कारण म्हणजे पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये मी बेमुदत आमरण उपोषण खरसुंडी ग्रामपंचायत समोर पाच नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर अन्नत्याग उपोषण, म्हणजे पाणी सुद्धा पेलो नव्हतं. की नेमकं काय झालंय, खरसुंडीमध्ये भाविक भक्त येतात, त्यांना अपुऱ्या सोयी सुविधा, खरसुंडी मंदिरासमोरचं अतिक्रमण, गावात एकशे पंच्याहत्तर महाराष्ट्र शासनाच्या जागेमधील अतिक्रमण, यामुळे काय व्हायला लागले, भाविक भक्तांचा रोष हा प्रत्येक भाविक भक्ताचं म्हणणं आहे इथं अपुऱ्या सोयी सुविधा आहे. यासाठी मी सर्वांच्या ह्यानं उपोषण झालं ते थोड्या वेळापुरतं प्राधान्यानं सक्सेस झालं, पण यावेळेला ग्रामपंचायत असो, देवस्थान असो, तहसील ऑफिस असो, पंचायत समितीचं प्रत्येक अधिकाऱ्याने यावेळेला भूमिका चुकीच्या घेतल्या. यामुळं जनमानसात वेगळ्या प्रतिक्रिया नोंदवल्या गेल्या. मग याचा मी कुठेतरी अभ्यास केला आणि जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये मी एक जनहित याचिका पिटिशन दाखल केलं की संदर्भित श्री सिद्धनाथ मंदिर लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असून या तीर्थक्षेत्राला तीस लाख लोकांची वार्षिक उलाढाल असते. वार्षिक तीस लाख लोक येतात. भाविक भक्तांना अपुऱ्या सोयी सुविधा आहेत. त्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या पूर्ण जागा या रिकाम्या व्हाव्यात, यामुळे भाविक भक्तांना सगळ्या सोयी मिळतील.
त्या जागावरचे अतिक्रमण जर हटलं, तुमचा तुम्हाला पाहिला तर ज्या पद्धतीनं तुम्ही सिद्धनाथ तीर्थक्षेत्रासाठी ज्या पद्धतीनं पिटिशन दाखल केलं, निर्णय तुमच्या बाजूने आला. हा निर्णय झाल्यामुळे येणाऱ्या भाविकांसाठी काय फायदा होईल?
श्री सिद्धनाथाच्या कृपा आशीर्वादामुळे खर तर हा निकाल एवढ्या फास्ट लागलाय की मला सुद्धा म्हणजे एवढा अभिमान वाटला आणि भारी वाटलं की माननीय उच्च न्यायालयात हायकोर्टात एवढ्या फास्ट कोणतेही पिटिशन चालत नाही. ही जनहित याचिका एवढ्या फास्ट चालली. मी प्रथमतः माननीय उच्च न्यायालय मुंबई हायकोर्ट कोल्हापूर खंडपीठाचा आभार मानतो. तुम्ही सर मला प्रश्न विचारला, अतिशय छान प्रश्न विचारला की यामुळे काय नक्की होणार आहे. इथं कसं झालंय, खरसुंडी ग्रामपंचायतच्या निष्काळजीपणामुळे गेली पन्नास वर्ष हा आपला तो आपला या नादात ही अतिक्रमण वाढत गेली आणि याला देवस्थान ग्रामपंचायत ग्रामपंचायत देवस्थान यांचं कुठेतरी संगनमत आहे की अतिक्रमण यामुळे वाढत गेले. ह्यांना म्हणजे जे सत्तेत आहे किंवा तुम्ही राजकारणच करताय, इथं बाबा भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे, हे कोणाला लोक म्हणजे ह्यांना पुढं हे देवस्थान चांगल्या पातळीवर गेलं पाहिजे, हे ह्यांना नको आहे. त्यामुळे आता ब वर्गाला पाच कोटीचा निधी आलाय. ब वर्गासाठी सुद्धा मी सातत्यानं प्रयत्न केले, त्यामुळे ब वर्गाचा सुद्धा पाच कोटी निधी येऊन थांबलाय, पण जागा जागा नाही. पुरुष भक्तनिवास एक कोटी, महिलांसाठी भक्तनिवास एक कोटी, पन्नास पन्नास लाख रुपये स्वच्छतागृहाला, एक कोटी ध्यान मंदिर, साडेचार ते पाच कोटीचा निधी जागेअभावी थांबलेला आहे. मग याला जबाबदार कोण आहे? ग्रामपंचायत देवस्थान काय करते? दोघांचं ग्रामपंचायतीचं देवस्थानचं संगनमत आहे का? त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने जो निकाल दिला एकशे पंच्याहत्तर अतिक्रमण आठ आठवड्यात म्हणजे दोन महिन्याच्या मुदतीत कलेक्टरनी काढायचे, हा सर्वात मोठा मुद्दा आहे. कलेक्टर शंभर टक्के काढणार आहे आणि यामुळे भाविक भक्तांची जो रोष आहे त्या रोषाला आपल्याला सामोरं जायला लागणार नाही. आणि इथं आता तीस लाख येते, भविष्यात पन्नास लाख भाविक, गावचं उत्पन्न वाढणार आहे, लोकांच्या सोयी सुविधा वाढणार आहेत. आणि हे अतिक्रमण म्हणजे मंदिर हे बाराव्या शतकातलं आहे, नऊशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आता घर ही ह्या सत्तर ऐंशी वर्षाच्या सर दरम्यानचे, मंदिरासमोर घर ही नव्हती पहिले. आणि सिटी सर्वे कधी झालाय? पंच्याऐंशी ला झालाय. सिटी सर्वे पंच्याऐंशी ला झालाय, छत्तीस वर्ष झाली. मंदिर नऊशे वर्षापूर्वीच आहे सर. त्यामुळं महत्वाचं काय आहे सर, मी अजून ते सांगतोय. त्यात सुद्धा सिटी सर्वे सत्ता प्रकार अ आणि ब आहे. अ म्हणजे मालकी हक्काची आणि ब म्हणजे जर तुम्ही दीडशे वर्ष इथं जर राहत असला तर ती अ मध्ये, ब मध्ये म्हणजे तुमचं नाहीच, तुम्हाला महाराष्ट्र शासनाने भाडेपट्टीने दिलाय. त्यामुळे ही सर सगळी खरंच अतिक्रमण आहे आणि ही कुठेतरी निघली पाहिजे, तरच खरसुंडी गावचा विकास होऊ शकतो.
नाथ नगरीतील अतिक्रमण हटावीत यासाठी आमरण उपोषण केलेले, त्याचबरोबर उच्च न्यायालयात पिटिशन दाखल करून वारंवार पाठपुरावा करून या अतिक्रमण हटवण्यासंदर्भात निर्णय आणलेले आटपाडी तालुका शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट प्रमुख शेखर निचळ यांच्याशी आपण आता बातचीत केली. धन्यवाद.